अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, तीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार. आज या दोन हजार चोवीस मधील शेवटची सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारच्या दिवशी येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो आणि सोमवती अमावस्या ही उपाय उतारे करण्यासाठी सर्वात प्रभावी मानली जाते. विशेष करून अमावस्या तिथी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, इडापिडा नष्ट करण्यासाठी, बाहेरील बाधांचा नाश करण्यासाठी अमावस्या तिथी ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. बघा, आज असणारी जी अमावस्या आहे ही नकारात्मकता संपवण्यासाठी आणि घराची बांध खुली करण्यासाठी सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे. आज करावयाचे बरेचसे उपाय उतारे हे मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या सोमवती अमावस्येचा एक सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरात या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. जर या वस्तूंचा धूर तुम्ही आपल्या घरामध्ये केला आणि या वस्तू जाळून जर तुम्ही तुमच्या संपूर्ण घरभर जर या वस्तू फिरवल्या तर त्या क्षणापासून त्या क्षणात तुमच्या घरात असणारी सर्व वाईट शक्ती घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घराला लागलेली नजर दूर होईल. तुमच्या घरामध्ये कोणी तांत्रिक बाधा किंवा जादूटोणा केलेला असेल तर त्या बाधांपासून तुमच्या घराचं संरक्षण होईल. घरावर एखादं येणारं किंवा आलेलं मोठं संकट असेल तर ते संकट टळून जाईल. या वस्तूंच्या धुराने तुमच्या घरात थांड मांडून बसलेली अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. बघा, मी तुम्हाला तीन प्रकारच्या सेवा सांगणार आहे. तीन प्रकारचे उपाय आहेत. एक, दोन, तीन. तिघांपैकी तुम्हाला जो जमेल, जो आवडेल किंवा तुमचा जसा प्रॉब्लेम असेल त्यानुसार तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात पहिला उपाय हा तुम्हाला घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, घरातील इडापिडा घराच्या बाहेर काढण्यासाठी, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य घराच्या बाहेर काढण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी एक मातीचं भांडं किंवा ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता तर ते भांडं घ्यायचं आहे. जे कुठलं तुम्ही भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ, सगळ्यात पहिले काळे तीळ त्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. यासोबत तुम्हाला यामध्ये घालायचे आहेत सात अख्खे लवंग. गाईच्या शेणाची गोवरी असेल असेल तर घाला, नसेल तर ठीक आहे, पण असेल त्याने आवर्जून गाईच्या शे शेणाची जी गोवरी असेल तर तिचा एक छोटासा तुकडा त्याच्यावरती ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला याच्यावरती काळ्या रंगाची जी मोहरी असते, काळी पिवळी कुठलीही चालेल, ही चिमूटभर मोहरी त्याच्यावरती घालायची आहे.
आता हे सगळं घातलं की हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. जसं हे पेटायला लागेल, जसं यातून अग्नी बाहेर यायला लागेल, जसं हे पेटून तडतडायला लागेल, तसं याचा जो धूर आहे हा तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात सगळीकडे तुम्हाला हा जो धूर आहे हा पसरवायचा आहे. पसरवत असताना कालभैरव अष्टकम किंवा मग तुम्ही ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम हा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र म्हटल्याने आणि या वस्तूंचा धूर केल्याने तुमच्या घरातील सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर चालली जाईल. घरात ठाण मांडलेली अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. जसा या वस्तूंचा सुगंध, जसा या वस्तूंचा वास तुमच्या घरामध्ये पसरायला सुरुवात होईल तसं घराकडे लक्ष्मी खेचली जाईल आणि घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर फेकली जाईल. त्यानंतरचा दुसरा उपाय दुसरा उपाय इच्छाप्राप्तीसाठी आहे. कामात येत असणारे खूप अडथळे असतील, खूप विघ्न येत असतील, प्रत्येक कामात सतत अपयश येत असेल, कुठल्याच कामात तुम्हाला यश मिळत नसेल तर त्यासाठी करायचा आहे तुम्हाला हा दुसरा उपाय. या दुसऱ्या उपायासाठी काय करायचं तर बघा, आपल्याला एक छोटीशी प्लेट किंवा पुन्हा एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. देवघराच्या समोर ही वाटी तुम्हाला ठेवायची आहे. बसण्यासाठी छान आसन घ्यायचं आहे. चार ते पाच तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला कापूर वाटीमध्ये ठेवायचा आहे. सगळ्यात आधी कापूर वाटीत ठेवायचा. त्या कापराच्या वरती एक अर्धा चमचाभर तूप घालायचं. गाईचं असेल ते घाला, विक कुठलंही विकत्री असेल ते घातलं तरीही चालेल. अर्धा चमचाभर तूप तुम्हाला त्या कापराच्या वड्यावरती घालायचं आहे. आता हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यासोबत सात अख्खे तमालपत्र घ्यायचे, ज्याला तेजपत्ता असं म्हणतो, त्याला तेजपत्ता असं म्हणतो. सात तमालपत्रा तुम्हाला एका भांड्यात किंवा एखाद्या तुमच्याकडे प्लेट असेल तर त्यामध्ये घ्या. प्रत्येक तमालपत्रावरती हळदीचं स्वस्तिक, सात तमालपत्र घेतलेले आहेत, सातही तमालपत्रांवरती हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. जसा कापूर प्रज्वलित होईल, त्यामध्ये घातलेलं जे तूप आहे तेही प्रज्वलित होईल, तसं त्यामध्ये एक एक हळदीचं तमालपत्र सोडायचं आहे. आणि प्रत्येक वेळी तमालपत्र सोडत असताना यशप्राप्ती होण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता हे तमालपत्र आहे, अग्नी आहे, मी म्हणेन की मला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती व्हावी, आजपासून माझ्या प्रत्येक गोष्टीत माझी भरभरून प्रगती व्हावी. पुन्हा तमालपत्र घ्यायचं, माझ्या आयुष्यात माझ्या अडलेली ही इच्छा आहे, ही इच्छा पूर्ण व्हावी, या इच्छेमध्ये मला यशाची प्राप्ती व्हावी. ओम श्री महालक्ष्मी नमः. महालक्ष्मीचं किंवा माता लक्ष्मीचं स्मरण करा, इच्छा व्यक्त करा, तुमची जी अडीअडचण जे काही असेल ते माता लक्ष्मीला सांगा आणि यश मिळवण्यासाठी तिला प्रार्थना करा. आणि हळदीचे सातही तमालपत्र त्यामध्ये प्रज्वलित करा. सातही तमालपत्र प्रज्वलित झाले, पूर्ण त्याची विभूती झाली, पूर्ण त्याची राख झाली की ही जी विभूती, ही जी राख आहे ही आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना अशी फुंका. याने कानाकोपऱ्यांमध्ये वास करत असणारी नकारात्मकता, कानाकोपऱ्यांमध्ये वास नसणारी अवलक्ष्मी, कानाकोपऱ्यात असणारी दरिद्रता घराच्या बाहेर जाईल आणि ही विभूती घरामध्ये फुंकल्याने घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होईल. आता तिसरा उपाय. <clears throat> तिसरा उपाय जो आहे हा घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, शत्रूच्या जाचातून मुक्तता मिळण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये नेहमीच तुम्हाला व्यवस्थित आरोग्य लाभण्यासाठी, क्लेशमुक्त जीवन जगण्यासाठी, घरात होत असणारे क्लेश कलह थांबण्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी काय करायचं तर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य उंबरठा, त्या उंबरठ्यावरती मातीचं भांडं किंवा ज्यात तुम्ही कापूर जाळता ते भांडं मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती ठेवायचं आहे. आता या भांड्यात जे साहित्य सांगतेय ते साहित्य घालायचं आहे. सगळ्यात पहिले त्या भांड्यामध्ये तुम्हाला घालायचे आहेत पांढरे तांदूळ, सफेद रंगाचे तांदूळ ज्याला अक्षदा असं म्हणतो, थोड्या अक्षदा घालायच्या आहेत. त्या अक्षदांच्या वरती तुम्हाला तीन काळी मिरी घालायची आहेत. काळ्या मिऱ्यांच्या सोबत तीन अख्खे हिरवे वेलदोडे ज्याला वेलच्या असं म्हणतो, ह्या वेलच्या तुम्हाला घालायच्या आहेत. यावरती तुम्हाला थोडेसे एक चिमूटभर काळ्या उडदाचे जे दाणे असतात हे काळ्या उडदाचे दाणे तुम्हाला घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती सर्वात शेवटी जी गोष्ट घालायची आहे ती म्हणजे बघा बारीक असणारी जी पिवळी मोहरी असते, पिवळी नसेल आता काळी मोहरी फोडणीसाठी प्रत्येकाच्या घरात असते, तर पिवळी किंवा जी काळी मोहरी आहे ही मोहरी तुम्हाला त्या भांड्यात घालायची आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती या सर्व वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत, पेटवायच्या आहेत. जशा ह्या वस्तू पेटायला लागतील यामधून एक अग्नी तयार होईल, म्हणजे एक प्रकाश येईल, अग्नी येईल. तर त्या अग्नीमध्ये तुम्हाला म्हणजे त्या अग्नीकडे बघायचं आहे आणि अग्नीकडे बघून तुम्हाला एक वेळा फक्त कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. कालभैरव अष्टकम येत नसेल तर मोबाईलला सर्च करा आणि कालभैरव अष्टकम फक्त एवढं टाईप करा, तिथे येईल. ते श्रवण केलं तरी चालेल, त्यावेळा ते शब्द कानावर पडले तरी खूप आहे. हा उपाय केल्या क्षणी तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती तर घराच्या बाहेर जाईल, शत्रुपीडेतून तुमची मुक्तता होईल, शेजारचे लोक त्रास देत असतील ते दूर म्हणजे त्यातून तुम्हाला अनुभव येईल, किंवा तुमच्या आयुष्यातील एखादं काम अडलेलं असेल तर ते काम मार्गी लागेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळेल आणि तुम्हाला जे हवं ते सर्व काही घडेल. बघा, घराचा उंबरठा हा आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणतो, घराचा उंबरठा आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणतो. जर आज अमावस्या तिथीला उंबरठ्यावरती या वस्तू तुम्ही जाळल्या तर तुमचा संपूर्ण उंबरठा म्हणजे प्रवेशद्वार पवित्र होईल. कारण याच उंबरठ्यावरती नकारात्मक शक्ती ठाण मांडून बसलेली असते, जी सकारात्मकतेला घरात पाठवत नसते. पण अमावस्या तिथीला जर या वस्तू तुम्ही उंबरठ्यावरच जाळल्या तर त्या नकारात्मकतेचाच नाश होईल आणि घरामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होईल. तीन उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी कुठलाही करा, नक्की करा.